नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बाबासाहेब चव्हाण, धरती ॲग्रो एजन्सी, गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड, महाराष्ट्र. माझ्याकडे कलिंगड आणि खरबूज या पिकामधला कमीत कमी स्वतःचा 12 वर्षाचा अनुभव आहे आणि शेतीमधला 20 वर्षाचा स्वतःचा अनुभव आहे. ॲग्रो एजन्सीमधला काही वर्षाचा चांगला अनुभव आहे. यामध्ये कलिंगड आणि खरबुजाचे सर्व वाहनाची माहिती आज तरी माझ्याकडे उपलब्ध आहे. त्यापैकी सर्व वाहन माझ्याकडे आज विक्रीला उपलब्ध आहेत, शेतकऱ्यांना उपलब्ध आहेत. तसेच आर्डोर सीडचे मुख्य वाहन आहेत आज विजय आणि विराट, याला शेतकऱ्यामधून चांगली पसंती मिळत आहे. तसेच हा जो विजय वाहन आहे हा हिवाळी वाहन आहे आणि आता उन्हाळ्यासाठी खास कंपनीना आर्डोर सीडने आपल्याला विराट वाहन दिलेला आहे. इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये ह्या वाहनाचे जर मुख्य वैशिष्ट्य पाहिले तर एक्सपोर्ट क्वालिटीची व्हरायटी ह्या दोन्ही वाहनामध्ये आढळून येत आहे. आणि शेतकऱ्याची पहिली पसंती मिळण्याचं मुख्य कारण म्हणजे वेलाला विल्टिंग येत नाही, वेली स्ट्रॉंग आहेत, सेटिंग जास्त होती आणि एक नंबर माल जास्त निघत आहे. त्यामुळे शेतकऱ्याकडून या वाहनाला सर्वाधिक पसंती आज बाजारात मिळत आहे. तसेच कंपनीचं काम पण, कंपनीची जर तळमळ पाहिली, तगमग पाहिली शेतकऱ्याच्या हितासाठी कंपनीचं काम, सेवा आणि सर्व्हिस या दोन्ही गोष्टी लागवडीपासून तर विक्रीपर्यंत कंपनीचं मार्गदर्शन मिळत आहे. तसंच धरती ॲग्रो एजन्सीकडून पण तुम्हाला लागवडीपासून तर विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्यात येत आहे. तसंच कंपनीकडून सर्व फर्टिगेशन पासून स्प्रे साठी जे नियोजन आहे ते पण कंपनीकडून पूर्ण शेड्यूल पुरवले जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा या वाहनाच्या लागवडीत दिसून येत आहे. व्यापाऱ्याची पसंती चांगली आहे, कारण की माल दूरच्या मार्केटला पोहोचायला बी काहीच प्रॉब्लेम नाही. साल जाड आहे, गर चांगला लाल भडक आहे, त्यामुळं ग्राहकाची पण पसंती या वाहनाच्या कलिंगडाला बाजारात दिसून येत आहे. त्यामुळं या 1-2 वर्षात आर्डोर सीडचे विजय आणि हे विराट जे वाहन आहेत त्याला ग्राहकाची, व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्याची पसंती दिसून येत आहे. त्यामुळं आपण निश्चितच आताच्या हंगामामध्ये हे आर्डोर सीडचे विराट घेऊन जा आणि आपली उन्नती करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.